संघाने हे आदिवासी आपले बांधव आहेत, आपल्या भगिनी आहेत आणि म्हणून या आदिवासी बांधवांना देखील त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे त्यांचं माझ्याकडे निवेदन आहे अधिसंख्य पदांचं आणि त्याचबरोबर रिक्त पदांचं, हे महायुती सरकार आदिवासी समाजाला न्याय देणारी महायुती सरकार आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, उद्या या ठिकाणी आमची मंत्रिमंडळाची बैठक आहे, मुख्यमंत्र्यांची चर्चा करून यावर देखील सकारात्मक आपण निर्णय घेऊ, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. म्हणून आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम महायुती सरकार करेल, पण तुम्ही मनाला आणि शरीराला वेदना करून घेऊ नका. उपोषणाला बसलेले जे माझे बांधव भगिनी आहेत त्यांनी उपोषण मागे घ्यावं आणि त्यांच्या पाठीशी संतोष बांगर तर आहेच, पण हा एकनाथ शिंदे पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.